बघा आम्ही आता निघालोय स्टेशनवरनं, सरळ उतरलो खाली आणि सरळ पुढे पुढे जातोय. तर आता विचार चालू आहे आमचा स- सकाळी चार वाजता आंघोळ करायचा. आता सध्या आम्ही फिरणार, पहिल्या अगोदर तिकडे जाऊया, मग समजेल. गर्दी बघा, पब्लिक पब्लिक. संगम पैदल मार्ग बघा या साईडला आहे. तर आता आम्ही इकडे जातोय. हे बघा छोटा सबस्क्रायबर. चलो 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 ॲडव्होकेट चलो. आपल्याला टोटल जायचं चार ते पाच किलोमीटर.
आइए भाई, आपको भी संगम नहवाते हैं.
चार ते पाच किलोमीटर चालत जायचं. आम्ही सगळे चालतच जातोय. आणि बघा ऑटो पण आहेत, तिकडून ऑटो आहे, टेम्पो वरून पण जातात असे.
बढ़िया बनाया गाड़ी यार.
हो काँग्रेस काँग्रेस. बघा सगळे वॉकने जातात आणि आम्ही लोक पण सगळे वॉकनेच जातोय चालत चालत. इकडे नैनी रेल्वे स्टेशन आहे आणि सरळ संगम. नैनी रेल्वे स्टेशनवरून पण तुम्ही येऊ शकता. आणि इथून युटर्नला वाराणसी, अयोध्या, लखनौ आणि कानपूर. हे बघा, तर इकडे रेल्वे स्टेशन आहे आणि इकडे संगम. तर आपल्याला जायचं इकडे सगळ्यांना. संगमसाठी आपण निघालोय सरळ. किती किलोमीटर आहे? चार पाच बोलतायत, चार पाच किलोमीटर असेल. पब्लिक बघा मित्रांनो, खूप पब्लिक आहे. मित्रांनो आता आपण थांबलोय जेवायला. हे बघा सगळे आहेत. बघा तिकडे पण आहे आपली पुन्हा गँग. अरियल घाट संगम बघा, पब्लिक बघा. जेवण वगैरे झालंय आपला. पब्लिक बघा, तरी आज एकदम कमी गर्दी आहे, जास्त गर्दी नाही.
रात के बज रहे हैं डेढ़
रात्री वाजतायत दीड.
डेढ़.
पोचलोय संगम घाट वरती. आता आपला दादा आपल्यासोबत काहीतरी बोलतोय. हा कधीपासून होता ना दाखवायचं ना दाखवायचं, पण मी आज दाखवणार.
याला विचारून घे ना.
हा काय विचार? संगम घाट.
अभी पकड़ कर रखो.
हर हर महादेव.
किधर गए हो? अभी पकड़ो भाई, अभी पीछे मत रहो, अभी पीछे मत रहो.
भाई
जय. अच्छा, हा आताच करूया ना, मग काय फायदा मग. बघा पोचलोय आपण महाकुंभला. सगळे बघा झोपलेत.
और वो किधर है? अरे यही सब ना था सारे।
महाकुंभ. हा हा. तर मित्रांनो हे बघा आपण आलोय पुन्हा घाटावर,
इकडे डोकं करा, इकडे डोकं.
संगम घाटा या. इकडे आंघोळी करायची चालू झाल चालू झालंय आणि इकडे आता झोपतात बघा आमच्यातली पब्लिक. इथे खाली अंतरलंय प्लॅस्टिक बघा इकडे पण. हा बघा हा आपला प्लेयर इकडे आहे, याचा पायाला लागलाय. शुभ सकाळ मित्रांनो. बघा गुड मॉर्निंग आपले सूरज दादा. हे बघा सगळे आंघोळी करायला निघाले. मित्रांनो थंडी एवढी खूप आहे थंडी. आत्ता जस्ट आम्ही झोपून उठलोय आणि आता सात वाजलेत, सात वाजून सात मिनिटं. आत्ता जस्ट आम्ही लोक झोपून उठलोय. बघा, बोटी वगैरे सगळ्या चालू झाल्यात. तिकडे आपण पुढे जाऊया आता. हे बघा
कर लियो तुम भीड़ कहाँ से नहीं मिलतो, मैं जब भीड़ नहीं दिखा रही। अब का कर गया, अब चल वो का भाई भाई मन दीदी
खूप थंडी आहे, खूप थंडी, खूप.
तो
गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो फक्त जेव्हा आपण उठतो ना सकाळी तेव्हा खूप थंडी लागते. उठल्याच्या नंतर मग कायच नाही, एकदम नॉर्मल आहे. तर आता आपण गणेश दादाला विचारूया की कसा वाटतंय महाकुंभला येऊन. आ अरे आशिष दा,
आइए आप लोग भी आइए महाकुंभ में, जरूर से जरूर आइए। मैं भी आया हूँ महाराष्ट्र से, फिर भी मैं यूपी का हूँ, फिर भी आया हूँ इतने लंबे से नहाने के लिए।
हाँ
आप लोग बहुत ज़रूर से ज़रूर आइए। एक सौ चवालीस साल की बाद आया है ये, दोबारा दो पीढ़ी के बाद भी नहीं आएगा।
पढ़ाई वढ़ाई करके आया है वहाँ घर पे से.
या भावाने बॉटल घेतली, कितीची आहे माहिती आहे? कमेंटमध्ये कमेंट कमेंटमध्ये जरा टाका.
नाम क्यों अनाउंसमेंट कर ए भाई,
ही शंभर रुपयाची बॉटल आहे, शंभर.
ट्वेंटी फाइव रुपीज कॉस्टिंग है.
आणि असं नॉर्मल घ्यायला गेलो आपण तर असेल पन्नास पर्यंत असेल. अबे नाही, दोन लिटरची बॉटल किती महाग आहे, एक लिटरची वीसची वीस रुपयाला येते.
दोन लिटरची आपल्या इथे तीस रुपयाची आहे.
हे बघा, हे बघा मित्रांनो, आता आम्ही जातोय स्नान करायला. स्नान करायला जातोय. तर चला, इकडे थोडी हवा लागते थंड थंड.
हिन्ना या हिन्ना या हिन्ना या.
हे बघा, थंडी लागते हा, थंडी इकडे.
ठंडी गुरु बहुत है, सुबह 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 शाम होता है।
हा, थंडी आहे.
ये है। अरे बाहर पानी को देखने तो मेरा फट रही साला एक ही था पानी ये डुबकी मारू।
चला जाऊया आपण आंघोळ करायला. चला मित्रांनो, आता आम्ही जातोय गंगामध्ये. बघू शकता, हे बघा, लव्ह it baby. मी पण चेंज करून निघालो. ते बघा ते दोघं तिकडे. चला मित्रांनो, आता आपण
अरे रुक
अरे यार, अरे
तर चला इकडे, इधर इधर लक्ष इधर दो.
तो ना, ये तो भर के रख देते हैं ना।
अरे वो करते ना बाद में, हाँ तो इधर से लेने.
अरे हाँ यार, मैं अकेला रह गया, सारा लोग नहा के आ रहे.
सोहम भी ले सोहम भी फोटो खींच जा रहा है। हाँ भाई, एडिट कर लेंगे यार, ज्यादा खाली भी आएगी तो मैं।
सब वीडियो लेकर आए वहीं भेज देना।
अरे हमने वीडियो बनाई बहुत भयानक, अब वो एडिट करवाए पूरी.
आमची आंघोळ वगैरे झालाय. सगळ्यांनी बघा कपडे सुद्धा चेंज केलेत. हा बघा इकडे आशिष कुमार कपडे चेंज करतात आणि तिकडे आमचा दादा गणेश दा आंघोळ करून येत आहे. तर गंगाजल सुद्धा आपण घेतलाय. तर चला आता बघूया पुढे काय करायचं आहे. आपला महाकुंभ वन फॉर्टी फोर इयरच्या नंतर येणारा तो आपल्या पिढीला भेटलाय, ते आपण खूप नशीबवान आहे म्हणून आपण इकडे आलोय.
जय श्री राम, हर हर महादेव.
हा बघा ह्याने ना ती शंभर रुपयाची बॉटल घेतली, पण त्याने तिकडे ठेवली. आता काय बघा, बघितलं
भाई मजा ले रहा है.
मुंबईला न्यायला बॉटल घेतले शंभर रुपयाची. हे तर आम्ही पाणी भरून घेतलंय.
शंभर शंभर
ह्याने बघा स्पेशल शंभरची बॉटल घेतली.
ये भी शंभर.
हा ही पण शंभरची आहे. आणि याने बॉटल इधर इधर ही रखा था और जा रहा है.
हाँ.
मैं फोटो के चक्कर में भूल गया मैं.
हम लोग के अरे मा कसम.
फोटो ले, दो फोटो ले.
तर मित्रांनो आता आम्ही निघालोय. सगळे इकडे आता आंघोळ वगैरे करतायत.
ओम.
तो इतने ऐसा पूरा लिखो. तर बघू शकता हे बघा गर्दी काय एवढी नाही आज, नॉर्मली आहे. चला आम्ही आता निघतोय. आणि हे बघा हे नंतर येणार आहेत सगळे. आणि आमचा ह्याच्यामुळे पूर्ण सगळं राहिलं, नाहीतर आम्ही बरोबर सगळीकडे फिरलो असतो. हा नुसता पायावरती नुसता असं, पेर दो पेर दो मैं आगे नहीं चल पाऊंगा, ह्याच्यामुळे आम्ही राहिलो इकडे झोपून, नाहीतर आम्ही गाव दुनिया फिरलो असतो आज.
गणेश.
भरपूर कमी दाखवलं.
हा, खूप कमी आम्ही फिरलो, फक्त येऊन झोपलो.
पण व्यवस्था नियोजन खूप चांगली आहे.
इकडे सेटलमेंट एकदम चांगली केली आहे.
सव्वीस तारखेपर्यंत
चला, आमची एक वाजताची ट्रेन आहे आणि ह्यांची काय फिक्स नाही आहे ट्रेन. हा, साडेसहा, साडेचार यांची आता साडेचारची ट्रेन आहे. पण ह्या भाईला कंटाळा आला तर ती साडेसहाची पण होऊ शकते. पाय दुखतंय, हे दुखतंय, नाटक करेल. तर चला मित्रांनो, जाऊया आपण, निघूया आता. तर मित्रांनो, इकडे योगीजी पण आलेत आज आंघोळी करायला आणि हा संगम घाटच आहे आणि हा मेन आहे, मेन संगम घाट. आम्ही सुद्धा इकडेच स्नान केलंय.
फोटो खेलना है इधर इधर मेरा फोटो लेना है।
जेवण पण फ्रीमध्ये आहे. त्रिवेणी संगमराज संगम प्रयाग भोजनालय, फ्रीमध्ये जेवण आहे इकडच्या सगळ्यांसाठी.
भाई एक फोटो क्लिक कर दोगे?
ते बघा मित्रांनो, गर्दी खूप आहे, बाहेर निघायला गर्दी बघा.
वाला रास्ता चलता, बीच वाला जाम बा।
हात निकाल, हात निकाल. मित्रांनो, गर्दी खूप आहे, खूप म्हणजे खूप.
चला बागे तक.